प्रार्थना करत होते आणि मला अ, पूनमताईंनी ना अ, हे पण दिल्या होत्या, सेवा पण दिल्या होत्या. परंतु अ, मला मी आजारी असल्यामुळे मला त्या सेवा काही कंटिन्यू करता येईना. तर मी दादांचा आणि स्वामींचा असं म्हणजे प्रार्थनेतून खूप ध्यास घेत होते आणि मला माहीतच नाही की दादा इतके जवळ म्हणजे माझ्यासाठी मंचरला आले. म्हणजे मला ना अ, सांगता येत नाही ताई, अ, अक्षरशः मी दोन्ही पायाने हँडिकॅप आहे. परंतु मी तिथे आले, दादांचं दर्शन घेतलं. दादांनी मला विचारलं, तुम्हाला अ, काय हवंय? मी म्हटलं, दादा, मी मनात बोलले, दादा तुम्ही माझ्या समोर आहात हेच माझ्यासाठी खूप आहे, कारण मी एवढी लांब येऊ शकत नव्हते. तुम्ही माझ्यासाठी मंचरसारख्या ठिकाणी आलात आणि मला या सेवेमध्ये घेतलं आणि मला खूप अनुभव येत आहेत. माझ्या आतापर्यंत म्हणजे डॉक्टरांकडे जाण्यासाठी सुद्धा माझ्याकडे पैसे नाही, पण मी दादांकडे अगदी मनापासून हृदयापासून प्रार्थना केली की दादा मला ह्याच्यातून तुम्ही बाहेर काढा. आणि पूनमताईंनी पण मला खूप मदत केली, अगदी सगळ्या सेवा कशा करून घ्यायच्या. आणि अ, त्या दिवशी पण मला पूनमताई माहितीच नव्हत्या कोण आहे, मी इकडनं एकटीच आले होते आणि मला त्यांनी पाहिलं हँडिकॅप बघून, त्यांनी मला स्वामींची जी पालखी होती ती सुद्धा माझ्या हातामध्ये दिली आणि मी म्हटलं आता याच्यामध्ये पूनमताईंना कुठं शोधायचं. आणि असं झालं की शोधता शोधता त्या तिथेच मला दादांची प्रा म्हणजे नमस्कार करून झाल्यानंतर मी पुढे आले आणि त्यात मी म्हटलं, ताई मला पूनमताईंना भेटायचं. त्या बोलल्या, मीच पूनमताई आहे. तर म्हटलं, ताई मला तुमच्याशी खूप बोलायचंय, पण मला त्या दिवशी त्यांच्याशी बोलता नाही आलं. त्या बोलल्या, मी तुम्हाला खूप शोधलं परंतु तुम्ही काय भेटला नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी ताईंनी मला आवर्जून फोन केला, बोलले तुम्ही का नाही भेटला मला? तर म्हटलं, ताई तुम्ही मला मनापासून ज्या पूजा दिल्या दादांकडून, पण त्या माझ्याकडून अशा आजारी असल्यामुळे माझ्याकडून होत नाही. तर त्या बोलल्या, रुद्रसेवा करा, रुद्रसेवामध्ये खूप फायदा आहे. तर मी बोलले, मला डॉक्टरकडे जावं लागतं, तर मी कशा करणार त्या पूजा कंटिन्यू? तर त्या बोलल्या, ठीक आहे, तुम्हाला नाही ज्यावेळेस जमत नाही तर तुमचं बाळ कितवीला आहे? तर मी बोलले, माझं बाळ चौथीला आहे. तर त्या बोलल्या, ठीक आहे, मग त्याच्याकडून करून घ्या. म्हटलं एवढं छोटं आहे त्याला ह्याच्यातली माहिती नाही. आणि दादा म्हणजे ताईंचं आणि माझं बोलणं होता, दादाच करून घेतात बघा. हा अनुभव खूप मोठा आहे ताई. माझं बाळ गावामध्ये खेळत होतं आणि माझ्या जरा लांबच राहतात, त्यात आजी आहे ना नेहमी शंकराच्या मंदिरात जातात. माझं बाळ, मी ताईंशी इकडनं बोलले आणि बाळाने तिकडे जाऊन म्हणजे मंदिरामध्ये अ, सेवा केली, रुद्रसेवा करून घेतली आणि मला बोललं, ग मम्मी मी तिकडे जाऊन मला रुद्रसेवा म्हणजे पूजा करू वाटली. हा ना माझ्यासाठी खूप छान अनुभव आहे ताई, की दादा माझ्याकडून करून घेतात, याच्यापेक्षा भाग्य काय आहे माझ्याकडं. आणि आजही मी सांगते, माझ्याकडे एक रुपया नसताना अगदी दादांच्या स्वामींच्या कृपेमध्ये कोण मला मदत करतं मला काहीही माहित नाही. आठ नऊ महिने झाले मी म्हणजे आजारामध्ये आहे, परंतु त्या दिवशी सुद्धा दादा मला एवढं बोलून घेतात आहे ना की मी माझं परमभाग्य समजते. मला इथे बोलता नाही येत, पण त्या दिवशी अक्षरशः मला चालता येत नाही केमोमुळे, परंतु त्या दिवशी दादांनी मला अगदी माझ्या बाळ मला इतकं हट्टी केलं, नाही मम्मी जायचंच आपण त्र्यंबकेश्वरला, काहीही होऊ दे. आणि अक्षरशः मी तिथे आल्यानंतर अरुणाताई असो किंवा पुन ह्या पूनमताईंनी अक्षरशः माझी खूप चांगली म्हणजे अगदी दादांच्या आज्ञेनुसार माझी इतकी सेवा केली. मला जेवण, मला पाणी, मला आंघोळीला पाणी आणि विशेष म्हणजे माझी म्हणजे खऱ्या अर्थाने माझ्याकडून दादांनी सेवा करून घेतली. तर मी ह्या भक्त परिवाराची खूप खूप म्हणजे दादांची ना खूप ऋणी राहील. हा माझा अनुभव आहे ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, खूप छान अनुभव आहे ताई तुमचा. ज्यावेळेस मनातून आपण आर्ततेने दादांना सांगतो काही प्रश्न किंवा आपल्या मनातली जी काही इच्छा असते ती सांगतो, त्यावेळेस दादा पूर्ण करत असतात. आणि तुमची जी दादांना भेटण्याची किंवा दादांच्या दर्शनाची जी तळमळ होती ती पूर्ण झाली. आणि तुम्ही कोणत्याही प्रकारचं टेन्शन न घेता सेवा रेग्युलर करा, तुम्हाला छान वाटेल.
नाही, नाही. नाही नाही करते ताई आणि खूप छान अनुभव आहे मला. रुद्रसेवेचा खूप चांगला अनुभव आहे आणि अ, अनुभव येतच असतात. एवढा मोठा अनुभव आहे माझ्यासाठी अजून काय आहे. म्हणजे प्रत्यक्ष दादा माझ्यासाठी आलात मंचरमध्ये. मला माहित आहे ना दादा मला भेटतील म्हणून किंवा या परिवारामध्ये मी एक भाग होईल म्हणून. ही माझ्यासाठी खूप मोठी चमत म्हणजे अक्षरशः हा अगदी दादांचा मला आशीर्वाद समजा खूप जवळ येऊन आशीर्वाद दिलेला आहे.
हो ताई, खूप छान.
हो हो. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. अजून कोणाला अनुभव सांगायचा आहे का? सर्वांनी हात जोडायचे. बघा, आपली रात्री दहा वाजता विष्णू सहस्रनामाची सेवा होत असते. विष्णू सहस्रनामने आपले दिवसभरातल्या ज्या काही चुका घडत असतात आपल्याकडून कळत न कळत, तर त्यांचं निरसन होत असतं. तर ज्यांना बसून सेवा करायला जमत नसेल तर कमीत कमी तुम्ही मोबाईल चालू ठेवला तरी चालेल, सेवा श्रवण केली तरी चालेल. तर सर्वांनी रात्री दहाची सेवा आवर्जून जॉईन करा. श्री स्वामी समर्थ. प्रार्थना. सर्वांनी हात जोडायचे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. झालेली सर्व सेवा श्रीपाद श्रीवल्लभार्पणमस्तु. श्रीपाद राजम शरणम प्रपदे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना.